बातमी आहे बुलढाणामधून. स्वामी विवेकानंद यांचा 162वा जयंती महोत्सव निमित्त तब्बल 300 क्विंटलचा महाप्रसाद होणार वितरित. स्वामी विवेकानंद यांची 162वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असताना हिवरा आश्रम येथे हा जयंती महोत्सव साजरा करण्यात येत आहे. तब्बल 3 दिवस महोत्सवात महत्त्वाचा कार्यक्रम तो म्हणजे महाप्रसादाचा असतो. आजपासून हा महाप्रसाद तयार करण्यास सुरुवात केली जात असून यात 200 क्विंटल गव्हाची पुरी व 100 क्विंटल वांग्याची भाजी असे या महाप्रसादाचं स्वरूप असून उद्या या महाप्रसादाचे वितरण लाखो भाविकांना करण्यात येणार आहे.
विवेकानंद जयंतीच्या निमित्तानं दिला जाणारा महाप्रसाद, त्याची सुरुवात आपण आदल्या दिवशी करतो. सकाळी 3 वाजेपासून महाप्रसाद बनवायला सुरुवात झाली. शेकडो गावांचे जवळपास 3000 स्वयंसेवक स्वतः अत्यंत निष्ठेनं आणि श्रद्धेनं या उपक्रमात सहभागी होतात. सायंकाळपर्यंत 200 क्विंटल गव्हाची पुरी आणि 100 क्विंटल वांग्याची भाजी असं यावर्षीचा महाप्रसाद आहे. सामाजिक एकतेचं प्रतीक असलेला हा महाप्रसाद. प्रसाद म्हणजे एक वेळचं जेवण नसतं, प्रसाद हा परमेश्वराला देतो आपण. माझ्यासमोर आलेले भाविक माझे देव आहेत, त्यांना शोधण्यासाठी मी मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्चमध्ये जाणार नाही. तो मला गरिबाच्या झोपडीत दिसतो, तो मला दीन दुःखी पीडितांमध्ये दिसतो आणि तो माझा देव आहे, मी त्याला नैवेद्य अर्पण करणार. या भूमिकेतून सुरू झालेली ही महापंगत आज इतक्या भव्य प्रमाणात संपन्न होते. दूरदूरून अक्षरशः स्वतः खर्च करून हे भाविक महिला असतील, वृद्ध असतील, तरुण असतील, इथपर्यंत येतात आणि या प्रसादाचं स्वतः बनवतात आणि वितरण करतात.